संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलेल्या बेडग जिल्हा परिषद अ, मतदारसंघामध्ये आपण उभे आहोत. या ठिकाणी अ, शिवसेना असेल, जनसुराज्य असेल आणि काँग्रेसच्या उमेदवारांचा प्रचार शुभारंभ करण्यात आलेला आहे. अ, जवळपास पश्चिम महाराष्ट्रात पहिल्यांदा अशी युती असेल की या ठिकाणी जनसुराज्य असेल, काँग्रेस असेल, शिवसेना असेल हे एकत्र निवडणूक लढवत लढवत आहेत. आपल्यासोबत बोलण्यासाठी जनसुराज्याचे नेते अ, समीरदादा कदम आहेत. अ, बघतोय की प्रत्येक ठिकाणी भाजप आणि जनसुराज्य एकत्र असतं, मात्र या ठिकाणी वेगळी अशी युती बघायला मिळते. नेमकं काय कारण असं झालं की अशी युती अ, करावं लागली आणि तगडे उमेदवारसुद्धा तुम्ही अ, उभा केलेले आहेत?
स्थानिक पातळीवरचे निश विषय आहेत, त्यामुळे स्थानिक पातळीवरती आम्ही सगळ्यांनी एक निर्णय घेतला. बाकी आता सांगली लो विधानसभा मतदारसंघामध्ये, शिराळ्यामध्ये, जतमध्ये आम्ही सगळेजण भारतीय जनता पार्टीबरोबर आहोत. आणि इथल्या स्थानिक पातळीवरच्या काही नेत्यांच्या अडचणी असल्यामुळे आम्ही त्या ठिकाणी आमचं स्वतंत्र केलं आहे, तगडे उमेदवार दिलेत आणि खऱ्या अर्थानं विचाराचा आणि त्याचबरोबर विकासाचं राजकारण आम्ही करतो, आम्ही समाजकारण करतो, हे आम्हाला यातनं दाखवायचं आहे आणि जनता कशा पद्धतीनं आमच्या मागे आहे हे आम्हाला सिद्ध करायचं आहे. जनसुराज्य शक्ती पक्ष हा महायुतीतील घटक पक्ष असल्यामुळे जिल्हा नियोजन समितीवरती आम्हाला एक सन्मानाचं स्थान मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्याचबरोबर राज्याचे उच्चतंत्र शिक्षण मंत्री, जिल्ह्याचे पालकमंत्री आमचे नेते आदरणीय चंद्रकांत दादा, पक्षाध्यक्ष आदरणीय डॉक्टर आमदार विनय कोरे सावकार साहेब, त्याचबरोबर या राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, त्याचबरोबर रवींद्र चव्हाण साहेब, या सगळ्यांच्या माध्यमातून आम्हाला जिल्हा नियोजनवर काम करण्याची संधी मिळाली. एक अतिशय चांगल्या पद्धतीनं जिथं खऱ्या अर्थाने विकास आवश्यक आहे अशा पद्धतीची कामं आम्ही या ठिकाणी बेडगावामध्ये आदरणीय अमरदादांच्या आणि कैलासदादांच्या माध्यमातून दिली आणि एक चांगला विकासात्मक दृष्टिकोन ठेवून ह्या मंडळींनी खरं आवश्यक असणारी कामं ही काढलेली आहेत. फक्त दुसरा कुठला हेतू ठेवून कुठलीही कामं या ठिकाणी काढली नाहीत. आम्ही खऱ्या अर्थानं तो कसा काम केलं पाहिजे ह्याचा आम्ही हा जा विचार करून ही कामं आम्ही त्या ठिकाणी सर्वच मंडळींना दिलेली आहेत.
आपल्यासोबत बोलण्यासाठी शिवसेनेचे महापालिका क्षेत्रप्रमुख मोहन वनखंडे सर आहेत. की उच्च शिक्षित आणि नवीन चेहरे तुम्ही मैदानात उतरवले आहेत.
होय, आम्ही इथलं जे परसूबापू नागरगोजे यांचं स्वप्न अपूर्ण राहिलेलं आहे ते पूर्ण करण्यासाठी आम्ही ही निवडणूक लढतोय आणि इथल्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थातले जे घटक पक्ष आमचे आहेत त्या घटक पक्षांना आम्ही बरोबर घेतलेलं आहे. पाहिलं तर आम्ही इथं शिवसेना ही धनुष्यबाणावरती जिल्हा परिषद लढते. आमचे सहकारी मित्र कैलासदादा पाटील हे आपली जी असले जनस्वराज्याच्या माध्यमातून लढत आहेत. हा आमचा तिथला घटक पक्ष आहे, मुख्य घटक पक्ष आहे. आणि आमच्या इथं या मतदारसंघामध्ये इथल्या स्थानिक भाजपच्या आमदारानं आम्हाला कुठल्याच गोष्टीला विचारात घेतलं नाही.
आणि त्यावेळी लक्षात आलं की आम्हाला युती करत असताना निवडून येणारी माणसं पाहिजेत. त्यामुळं आम्ही आमच्या भाजपच्या बरोबर असणारे ज्या काही चर्चांना फिसकटल्यामुळं आम्ही तन्वीताई कमलेकरला नरवाडमधून आमच्याबरोबर घेतलेलं आहे. आणि असे तीन आता जर पाहिलं तर आम्ही खरं तर आमच्या अस्मिता आवळेताई ह्या या बेडग गावच्या नगरीच्या ना लेक आहे आणि एकनाथ शिंदे साहेबांची लाडकी बहीण आहे ती, त्यामुळं आम्हाला नक्की इथून साथ मिळणार आहे. या विरोधकांना स्थानिक उमेदवार मिळालेले नाहीत, त्यांना अक्षरशः एवढं मोठं बेडग गाव पंधरा सोळा हजार मतदान असणाऱ्या गावामध्ये सुद्धा त्यांना एक कार्यकर्ता पंधरा वीस वर्षात तयार करू शकला नाही, हे त्यांचं दुर्दैव आहे. आणि आम्ही आमचा एक छोटा कार्यकर्ता, छोटी भगिनी पण उच्च शिक्षित असलेली, तशीच तन्वी आमची उच्च शिक्षित आहे, कैलासदादा उच्च शिक्षित आहेत, असे उच्च शिक्षित आणि बेडगकरांचा विकास करणारी अशी तिन्ही उमेदवार दिलेले आहेत. मला विश्वास आहे पहिला सांगली महा सांगली जिल्हा परिषदेचा आणि पंचायत मिरज पंचायत समितीचा गुलाल आम्ही बेडगेतून उधळणार आहोत.
नक्कीच बघतोय की या ठिकाणी उच्च शिक्षित आणि तगडं असं पॅनल उभा केलेलं आहे आणि बेडग जिल्हा परिषद गट असेल किंवा गण असेल या ठिकाणी ही जी निवडणूक होते ही लक्षवेधी ठरणार आहे. रवींद्र कांबळे, BANDHUTA NEWS, बेडग.